What you have seen yesterday, can anyone tell me? Huh? Systematics of living organisms. That means we have started the second chapter. Yeah. येऊ द्या. चालूच ठेवा. काय बाबा, आपली ओळख?
माझं नाव हरिभाऊ उगले, डोंगरगाव, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
बर, आज आपण भोरमध्ये आलाय.
हो.
काय काम करताय? हे गळ्यात काय अडकवलंय आपण?
बघा की दिवसेंदिवस मतदानाची टक्केवारी कमी होत चालली. लोकांना अजून आपल्या मताची किंमत मला वाटतं नाही कळाली. मध्यंतरी मागच्या निवडणुकीत मी एक बारामतीची बातमी बघितली होती की अगदी 42-47% मतदान, म्हणजे 50% सुद्धा मतदान नाहीये. आणि त्याच दिवशी आमचे नगरचे जिल्हाधिकारी त्यांची एक बातमी बघितली. त्यांची बातमी काय होती की जी गावं शहरं 75% मतदान करतील त्या गावांचा, शहरांचा, तालुक्यांचा सन्मान करण्यात येईल. बरोबर. मग मी म्हटलं हा इतका कसा विरोधाभास, बरोबर. आणि मग मी एक विचार केला की आपण दररोज सकाळी एक प्रार्थना म्हणतो, प्रतिज्ञा. काय म्हणतो? भारत माझा देश आहे, बरोबर. आणि गुरुजी पीछा म्हणून म्हटलं की आपण तिथंच ते विसरूनच जातो, विसरून जातो.
थांबतो, विसरून जातो.
पण मग मला काय वाटलं की एखादी प्रश्न असेल, एखादी समस्या असेल, बरोबर का नाही? मला दोन हात आहे, दोन पाय, दोन डोळे, मी काहीतरी करू शकतो ना, नाही का?
बरोबर
कोणताही प्रश्न असेल, कोणती समस्या असेल, मी काहीतरी करू शकतो. आणि काय नाही, 100 रुपयाचं फ्लेक्स घेतलं आणि गळ्यात घातलं आणि 5 तारखेपासून माझी जनजागृती चालू झाली.
मुलं पण दाखव. चालू झाली. बर.
मग आमचा अकोला तालुका, संगमनेर तालुका, लोणी, त्याच्यानंतर पारनेर तालुका, अण्णा हजारेंचं राळेगण सिद्धी, त्याच्यानंतर शिरूर, ते काय केडगाव चौफुला आणि पारनेर.
बर. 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 बर.
पारनेरमध्ये आल्यावर असं मला वाटलं की मी परदेशात गेल्यासारखं वाटलं.
बर. बर.
आणि त्याच्यात बारामती बारामती बारामतीचा जो विकास म्हणजे तुम्ही बघताय अगदी मोबाईलमध्ये जिकडं तिकडं की बारामतीचा विकास राज्यात नाही देशात एक नंबर.
बर. हो. बर.
ते जे बस स्टँड मी बघितलं की मला वाटतंय मी विमानतळावर गेल्यासारखं आहे.
हं. बर. बर.
मग इतका सगळा विकास आहे, पण त्याची दुसरी बाजू अशी की मतदान फक्त 47%. म्हणजे आयोग काय सांगतोय, शासन काय सांगतोय की 75% पेक्षा जास्त मतदान व्हायला पाहिजे आणि बारामतीची टक्केवारी कमी होत चालली.
बरोबर.
तुम्हाला तेच खूप भावलं आणि मी या कामाला सुरुवात केली.
बर. बर. मग तुम्ही कुठल्या पक्षाचं काम करायला आलाय का?
नाही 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 नाही, तसं नाही, पक्षाचं नाही किंवा पार्टीचं नाही. मला वाटतं तसं जर काम केलं असतं तर ही पाठीमागची बॅग आता सध्या हिच्यात कपडे आहेत, हिच्यात पैसे भरलेले असते.
बर. हो. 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 <laughs> बरोबर. आणि कपड्याला ठिगळं नसती दिसली आपल्या.
हा नाही, या ठिगळ्यांचं कारण आहे.
हा.
तो प्रश्न तुम्ही विचारला तर मी तुम्हाला ते उत्तर देतो की ज्या माणसानं आयुष्यभर चिगळाचे कपडे घातले असं कोण माणूस तुम्हाला माहिती आहे?
बर. हो.
तुमच्यासाठी हा प्रश्न आहे. त्या आपल्या मला वाटतं तिसरीच्या पुस्तकात
आता उत्तर दिलं कोणीतरी, मोठ्याने सांगा.
काय काय अगदी बरोबर.
हा, ते तुकोबा.
म्हणजे त्या माणसानं आयुष्यभर तुम्ही बघितलंय ना, चिगळाचेच कपडे घातले आणि त्यांनी दोन विषयावर त्यांनी त्यावेळेस चळवळ सुरू केली, म्हणजे काम सुरू केलं. कोणते दोन विषय माहिती आहे का? स्वच्छता, दुसरा अगदी बरोबर. मग प्रत्येक माणसाची जीवनात कुठंतरी काहीतरी शेवटची इच्छा असेल. माणसाची जीवनात कुठंतरी काहीतरी शेवटची इच्छा असेल. म्हणजे आपण कसं म्हणतो, जुने लोक म्हणतात माझी तेवढी इच्छा झाली की मी मरायला मोकळा झालो, बरोबर. मग तशी जीवनात माझी काहीतरी इच्छा होती. माझी काय इच्छा होती शेवटची, की हे गाडगे महाराजांचे विचार आहे, स्वच्छता आणि अंधश्रद्धा.
बर. बर.
बघा त्यावेळेला सावित्रीबाईंनी शाळा सुरू केली. आता मी मला वाटतं हा दुसरा का तिसरा मजला चढून आलोय, तिसरा.
तिसरं. हो.
म्हणजे त्यांचा हेतू साध्य झालाय मला तर वाटतं 100%.
बरोबर. हां.
म्हणजे त्यावेळेला त्यांनी शिक्षणाची चळवळ सुरू केली आणि ती यशस्वी झाली 100%, नाही का?
बरोबर.
तसं हे जे गाडगे महाराजांनी त्या दोन चळवळी सुरू केल्या, दोन कामं सुरू केले, स्वच्छता आणि अंधश्रद्धा. अंधश्रद्धा मला वाटतं आता पहिल्यापेक्षा फक्त पद्धत बदलली.
उलट पहिल्यापेक्षा जास्त वाढली.
बर.
आणि स्वच्छतेचं म्हणाल तर आता तुम्हाला सांगतो, माझं हे काम स्वच्छतेचं अगदी 4.5 वर्षापासून चालू आहे.
बर.
4.5 वर्षात मी 1000 पेक्षा जास्त गावात जाऊन 1 ते 2 मुक्काम केले.
बापरे, 1000 पेक्षा.
हो, म्हणजे गाडगे महाराज काय करायचे, एखाद्या गावात जायचे, 1 किंवा 2 मुक्काम करायचे, बरोबर. मग मी तेच केलं, कारण माझं शिक्षण फार नाहीये, बरोबर.
बर बर. बर.
आताही बोलताना तुमच्या सरांनी इतकं मी ऍक्टिव्ह नाही बोलणार, थोडंसं मागं पुढं होईल ते तुम्ही समजून घ्यायचं, बरोबर.
घ्या.
तर मग त्या 1000 गावात गेल्यानंतर बघा, 1000 गावात गेल्यानंतर मला फक्त 3च गाव असे भेटले. किती? 3. त्या 3 गावात गेल्यानंतर माझ्या गाडीला माझे कपडे सगळे अंथरून पांघरून, एक झाडू, एक छोटं खोरं, विळा, हे सगळं माझा तो अवतार पाहिल्यावर त्या गावात गेल्यावर मी माझी गाडी, त्यांनी सांगितलं बाबा तुम्ही आले 2 दिवस मुक्काम करा, पण गाडीचा झाडू सोडायचा नाही.
बर. नाही.
याचं कारण काय काय असेल बरं? त्या 3 गावात गेल्यावर मला पहिल्यांदा ही वॉर्निंग मिळाली की गाडीचा झाडू सोडायचा नाही.
बर. नाही.
असं का त्या तीनच गावात सांगितलं असेल का बरं?
कचराच नसेल त्यांच्या गावात.
अगदी बरोबर.
अच्छा.
म्हणजे 1000 गावात फक्त मला 3 गावं स्वच्छ भेटले.
हां. बर बर.
मग आता कशी टक्केवारी काढणार आपण?
आता काय करू, गप्पा मारायला आवडेल आम्हाला तुमच्यासोबत, कारण एवढा मोठा अनुभव आहे.
वा.
मी विनंती करतो तुम्ही बसा इथं खुर्चीवर आणि बी डिव्हिजन एकत्र करायला सांगितले म्हणून फक्त आहे अशी या म्हणून सांगा, नोटबुक वगैरे काही आणू नका.
बर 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 वा. परवानगी दिली.
ए यार, तिकडे सांगा की कुणीतरी, सगळेच कसे आत यायला लागले.
मी हे सोडू का आता?
हा बरं. ए, दोघं जण बॅनर लावा.